आदेश. रामकृष्ण हरी माऊली. आपल्या गुरुजींच्या कडक आदेशानुसार आपण आश्रमासाठी चार हेल्मेट विकत घेतले. त्यातले दोन मोठ्यांसाठी आणि दोन छोट्यांसाठी. तर जसे दोन मोठ्यांसाठी आपण जे हेल्मेट विकत घेतले, त्याच्यामधलं जे एक हेल्मेट होतं ते जरा टाईट फिट होत होतं, म्हणून आपण त्याच्यापेक्षाही थोडं मोठं हेल्मेट स्टीलबर्ड कंपनीचं, जे ISI mark आहे, ते हेल्मेट आपण विकत घेतलं आहे. कारण की डोकं छोटं असो किंवा मोठं असो, माणसानी आतापर्यंत आपलं डोकं चालवूनच आतापर्यंत ही जी काय आपण प्रगती बघतोय ती प्रगती केलेली आहे. पण ते डोकं आपण बाईकवर असताना सेफ नसतं हेल्मेट घातल्याशिवाय. तर हेल्मेट ही गोष्ट अत्यंत गरजेची आहे. आणि हेल्मेटबद्दल बोललं गेलं तर हा एक इंग्लिश वर्ड आहे हेल्मेट. तर एक इंग्लिशमध्ये म्हण आहे की use helmet to avoid helmet. Helmet म्हणजे दुसरा अर्थ होतो, हेल म्हणजे नरक आणि मेट म्हणजे मीटिंग, म्हणजे त्याला भेटणं, नरकाला भेटणं. म्हणून हेल्मेट नसेल तर आपली भेट नक्की नरकाबरोबर होणार आहे. म्हणून हेल्मेट हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे आणि प्रत्येकाने, आश्रमातल्या माणसांनी हे हेल्मेट घालावं. आणि फक्त हेल्मेट घातलात आणि गाडी चालवलात म्हणजे तुम्ही सुरक्षित आहात अशातला भाग नाही. काही लोकांना सवय आहे, क्षमस्व माऊली, मला पण होती. आपण कधी कधी अर्जंट फोन आला तर कानाला आपण फोन लावून गाडी तशीच चालत ठेवतो किंवा इतर गोष्टी, व्हॉट्सअप किंवा काही गोष्टी, ही जी नवीन नवीन यंत्रणा आल्या आहेत, आपण या सोयीस्कर गोष्टी आपल्यासाठी आल्यात, पण त्याही हानिकारकच आहेत. तर गुरुजींनी सक्त ताकीद दिलेली आहे की असं यापुढे आपल्या आश्रम परिवारातलं कोणी आपल्याला दिसलं की विदाऊट हेल्मेट आहे किंवा हेल्मेट घालूनही किंवा हेल्मेट न घालूनही ती व्यक्ती जर इतर मोबाईल किंवा इतर गोष्टींचा वापर करत असेल तर त्याला सक्त दंड भरण्यात येईल, हे माऊलींनी सांगितलं आहे. आणि सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपला जीव खूप महत्त्वाचा आहे. असं आपण बोलतो की सर सलामत तो पगडी 50. तर आपल्याला दिलेलं डोकं हे एकच आहे, तर त्या डोक्याला थोडंसं त्या डोक्यानी विचार करून आपण हेल्मेट घ्यावं, ही तुमच्या सर्वांचरणी विनंती आहे. ओम नमनाथ गुरुजी. आदेश, आदेश, आदेश.